राधानगरी तालुक्यातील मिसाळवाडी येथील वीर जवान साताप्पा मिसाळ यांचा सेवेत असताना अचानक मृत्यू. मिसाळवाडीमध्ये अश्रूंच्या धारा. अमर रहे, अमर रहे, शहीद जवान अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी राधानगरी तालुक्यातील मिसाळवाडी गाव शोकसागरात बुडाले. गावातील सव्वीस वर्षांचा जवान साताप्पा गोविंद मिसाळ यांचे पंजाब येथील फिरोजपूर येथे सेवेत असताना आकस्मिक निधन झाले. मिसाळवाडी येथे त्यांच्यावर मंगळवारी जड अंतःकरणाने अंत्यसंस्कार पार पडले. मुसळधार पावसात पार पडलेल्या या अंत्ययात्रेत हंबरडा फोडणाऱ्या ग्रामस्थांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा अखंड वाहत होत्या. राधानगरी तालुक्यातील मिसाळवाडी येथील सव्वीस वर्षीय साताप्पा मिसाळ पंजाबमध्ये सैन्य सेवेत रुजू झाले होते. नुकतेच आयुष्याची स्वप्ने रंगवत ते पत्नी समवेत तेथे वास्तव्यास होते. मात्र अचानक त्यांचा रविवारी दुपारी सेवेत असताना जागीच मृत्यू झाला. पतीच्या निधनाने त्यांच्या पत्नी गंभीर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मोठ्या कष्टातून भारतीय सैन्यात दाखल झालेल्या साताप्पा मिसाळ यांचे आयुष्य नुकतेच स्थिरावत होते. लग्नाला अजून वर्षही पूर्ण झाले नसताना हा काळाचा क्रूर घाला त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर कोसळला. त्यांच्या निधनाने मिसाळ कुटुंबावर आणि संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. मंगळवारी सकाळी त्यांचे पार्थिव मिसाळवाडी येथे आणण्यात आले. गावकऱ्यांसह नातेवाईकांनी त्यांच्या अंत्ययात्रेत मोठ्या संख्येने सहभागी होत वीर जवानाला अंतिम निरोप दिला. वरुण राजाही या अंत्ययात्रेत सहभागी झाल्यासारखा पाऊस कोसळत होता. जवानाला शेवटचा निरोप देताना संपूर्ण मिसाळवाडी गावाने त्याला अश्रुपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी नायब तहसीलदार सुबोध वायंगणकर, जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, संभाजी आरडे, जिल्हा सैनिक कार्यालयाकडून सुभेदार मेजर सुहास कांबळे, ए वाय पाटील, राजेंद्र भाटळे, मोहन पाटील, लक्ष्मीकांत हांडे, राधानगरी तालुक्यातील आजी माजी सैनिक आदी मान्यवर उपस्थित होते. शाहू न्यूजसाठी निलोप्रभा धनाजी जाधव, राधानगरी.